नमस्कार, Agro solutions मी विनोद पवार आपलं सर्व शेतकरी मित्रांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, खोडव्या प्लॉट, खोडव्याच्या आल्याचे जे प्लॉट आहे तर बऱ्याच दिवसापासून आपण बघतो की त्यामध्ये जे आहे तर जे आहे तर इन्फेक्शन पानावरती बघायला मिळत आहेत आणि पानावरती जे आहे तर बॅक्टेरियल करपा आपल्याला बघायला मिळत आहे. सुरुवातीला जो आहे तो बॅक्टेरियल करपा म्हणजे करपा जो आहे तर तो आपल्याला अशा पद्धतीचा दिसतो, म्हणजे एक दोन टिपके पानावरती येतात, त्यानंतर थोडंसं मध्यंतरी पुन्हा असं वाढतं आणि वाढल्याच्यानंतर पुन्हा त्याचं जे आहे तर जास्त प्रमाणात अतिप्रमाणात ते पानावरती असं होतं आणि जास्त झाल्याच्यानंतर पुन्हा पान जे आहे तर असं वाळून आणून क समोरून वाळत वाळत येतं आणि करपायला चालू होऊन जातं. शेतकरी मित्रांनो, यामध्ये जे आहे तर आपल्याला दोन गोष्टीचा याच्यामध्ये आपल्याला वापर करणं फार गरजेचं आहे. सुरुवातीला आपण जेव्हा बघतो की पान नॉर्मल पिवळे टिपके आपल्याला पिवळे पांढरे टिपके दिसतात आणि त्यानंतर ते टिपके वाढत वाढत जातात. बऱ्याचशा वेळेस ते इतकं प्रमाणात वाढतं की प्लॉट पूर्ण करपवा करपा हा प्लॉटवरती दिसतो. खोड्या आलेमध्ये बरेच शेतकरी फवारणी करताना आपल्याला बघायला मिळते, कारण की चालू कंडिशनचे रेट असल्यामुळे, जे कमी बाजारभाव असल्यामुळे शेतकऱ्यांचा खर्च करण्याचा म्हणजे दृष्टिकोन हा कमी झालेला आहे आणि खर्च हा शेतकऱ्याला परवडण्यासारखा झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, यावरती जे आहे तर आपण एक हलके सलके फंगीसाईड म्हणजे जे कवकनाशी फंगीसाईड जे असतात म्हणजे कासुबी, वेलिडा, त्यानंतर जे आहे तर यापैकी कुठलंही एक फंगीसाईड आणि त्यामध्ये जर तुम्ही कॉपर ऑक्सिक्लोराईड म्हणजे ब्ल्यू कॉपर यासारखं या दोन्हीचं कॉम्बिनेशन जर देऊन एक फवारणी जर घेतली तर आपल्याला या बॅक्टेरियल करप्यावरती आपल्याला हा आपल्याला म्हणजे बऱ्याचशा प्रमाणामध्ये कंट्रोल बघायला मिळतो. त्यानंतर आपल्याला काय होतं बऱ्याच वेळेस शेतकरी मित्रांनो की हे जे पान असतं तर या पानामध्ये जे आहे तर आता हे पान पूर्ण समोरून असं वाळत चाललं आहे, म्हणजे काय होतं बऱ्याच वेळेस याच्यामध्ये रस शोषक कीटक जे असतात तर तेही जे आहे तर असं पानामध्ये होल पाडून आणि रस शोषण करतात, तर त्यामुळे समोरून शेंडा हा वाळत वाळत चालतो आणि पान हे कंप्लीट वाळून जातं. त्या पार्श्वभूमीवर शेतकरी मित्रांनो एक सांगू इच्छितो की जर आपल्या प्लॉटवरती असे लक्षण दिसत असतील तर कॉपर ऑक्सिक्लोराईड किंवा कासुबी कॉम्बिनेशन वीस एम एल कासुबी आणि चाळीस ग्रॅम जे आहे तर आपल्याला कॉपर ऑक्सिक्लोराईड, त्याचबरोबर आपण याच्यामध्ये रस शोषक जे इन्सेक्टिसाईड मिळतात तर त्यापैकी क्लोरोपायरोफॉस असेल किंवा किनॉलफॉस असेल वीस लिटरला चाळीस एम एल पर प्रति, तर त्याचासुद्धा आपण वापर करू शकता. ते एकदम हलकं आणि स्वस्त म्हणजे स्वस्त आपल्याला मिळतं. गॅस पॉयझन असल्यामुळे थोडंफार रस शोषक कीटक हे कंट्रोल होतात शेतकरी मित्रांनो, आणि आळाईचाही बरंच याच्यामध्ये कंट्रोल बघायला मिळतं. आणि बॅक्टेरियल बॅक्टेरियल स्पॉट जर वाढत असतील समजा तर एका एका पाठोपाठ आपल्याला दोन फवारण्या घेणं गरजेचं आहे. सुरुवातीला जर कॉपर ऑक्सिक्लोराईड आणि कासुबी जर घेतलं त्यानंतर एक चार ते पाच दिवसांना लगेच आपल्याला एक ॲमिस्ट्रोटॉप किंवा नेटिओ यासारखी बुरशीनाशकाचा आपल्याला वापर करणं गरजेचं आहे. सेकंडला पुन्हा तुम्ही जे क्युनॉल फॉस किंवा क्लोरोफायरोफॉस रिपीट करू शकतात, जेणेकरून आपल्याला जो अतिरिक्त आपला खर्च हा वाढणार नाही. शेतकरी मित्रांनो, या आले पिकामध्ये जे आहे तर वरतून जेवढी ग्रोथ ग्रीनरी आणि करपा कमी राहील तेवढा खालून ज्या आलेचा नवीन कंद आहे तर तो त्या पद्धतीनं एकदम फास्ट डेव्हलप होत राहील, त्या पद्धतीनं ग्रोथही होत राहील. आणि शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करावं. धन्यवाद.